नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, काय माहिती आहे. शालार्थ ID देताना अनुसरायची कार्यपद्धती आणि कर्मचारी अभिलेखे डिजिटलाइज करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी या कार्यालयाचे पत्रक दिनांक 16 जुलै 2025 अन्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. सद्यस्थितीत खाजगी शाळांमध्ये 45% कामकाज DDO 1 यांच्या स्तरावर पूर्ण झालेले आहे. संदर्भ पत्रान्वये 31 ऑगस्ट 2025पर्यंत कागदपत्रे अपलोड करण्याची मुदत देण्यात आली आहे. जानेवारी त्याऐवजी दिनांक 15 सप्टेंबर 2025पर्यंत DDO 1 तथा मुख्याध्यापक यांच्या लॉग इनमधून कागदपत्रे अपलोड करण्यास मुदतवाढ देण्यात येत आहे. कागदपत्रे अपलोड करण्यामध्ये विलंब होणार नाही करिता DDO 2, DDO 1, DDO 2 तसेच आपल्या स्तरावर विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. शालार्थ प्रणालीमध्ये कागदपत्रे अपलोड करण्याच्या कामकाजाकडे विशेष लक्ष आपल्या स्तरावरून देण्यात यावे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.